छत्रपती शिवरायांच्या दुसऱ्या पत्नी व स्वराज्याच्या अभिषिक्त महाराणी महाराणी soyarabai यांना आपण नुकत्याच प्रदर्शित झालेल्या chhaava या सिनेमामध्ये बघितलंच असेल. गडद रंगाची साडी घालून, गळ्यात दागिना घालून, चेहऱ्यावर सतत गंभीर भाव ठेवून कपटी राजकारण करताना त्यांना या सिनेमामध्ये दाखवले गेले. पण साक्षात शिवछत्रपतींच्या पत्नी व स्वराज्याच्या महाराणी अशा असतील का? त्याबद्दल इतिहास काय सांगतोय, चला बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या Sahyadri vede Trekkers YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत स्वराज्याच्या महाराणी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी soyarabai यांचा इतिहास. छत्रपती शिवरायांच्या पहिल्या पत्नी व संभाजी महाराजांच्या मातोश्री सईबाई यांचे 5 सप्टेंबर 1659 साली राजगड येथे निधन झाले. त्यानंतर soyarabai या महाराजांच्या पट्टराणी झाल्या. 6 जून 1674 साली झालेल्या महाराजांच्या राज्याभिषेकावेळी त्यांचा सुद्धा महाराणी म्हणून अभिषेक झाला. सगळं काही सुरळीत सुरू होतं. मग नेमकं झालं काय? 3 एप्रिल 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांचे अकाली निधन झाले. त्यावेळेला स्वराज्याचे सिंहासन रिक्त झाले आणि त्याचवेळी स्वराज्यातील काही वरिष्ठ मंडळींकडून महाराणींची कानभरणी सुरू झाली. त्यांना त्यांचे पुत्र राजाराम राजे यांना सिंहासनावर बसवण्याची स्वप्न दाखवली जाऊ लागली आणि त्यांचे सावत्र पुत्र शंभूराजे यांना सिंहासनापासून कसं लांब ठेवायचं याचे धडे दिले जाऊ लागले. हळूहळू त्यांच्यातले पुत्रप्रेम जागृत व्हायला लागले आणि लहानपणापासून पोटच्या पोरासारखे सांभाळलेले शंभूराजे त्यांना आता परके वाटू लागले. राजाराम राजांना गादीवर बसून त्यांचा राज्याभिषेक करण्याचे प्रयत्न सुरू झाले. कट शिजू लागले, वरिष्ठांकडून सल्ले मिळू लागले. पण शंभूराजांनी सोयरा मातोश्रीकडून सत्ता हस्तगत करून स्वतःचा राज्याभिषेक केला. स्वराज्याचे नवे छत्रपती राज्याभिषेक झाल्यानंतर लगेचच स्वराज्य वाचवायच्या आणि वाढवायच्या कामात व्यस्त झाले. मोहिमा सुरू झाल्या, गाठीभेटी सुरू झाल्या. स्वराज्यातील मातब्बर सरदार स्वराज्य सोडून औरंगजेबाला मिळू लागले. पण या सगळ्या धामधुमीमध्ये soyarabai व स्वराज्यातील मंत्र्यांचे मात्र शंभूराजांना गादीवरून कसं खाली उतरवायचे व राजाराम महाराजांना कसं गादीवर बसवायचे यासाठी प्रयत्न सुरूच होते. आणि या सगळ्या प्रयत्नातून त्यांच्या असे लक्षात आले की या प्रकरणामध्ये आपल्याला एकच व्यक्ती मदत करू शकतो आणि ते म्हणजे सोयराबाईंचे भाऊ आणि स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते. आणि म्हणून या अष्टप्रधानांनी हंबीरराव मोहिते यांना पत्र पाठवले आणि त्या पत्रातून छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्याचे आदेश दिले. पण हंबीर मामा हे प्रामाणिक व स्वराज्यनिष्ठ व्यक्तिमत्व होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी खाजगीत त्यांना आधीच सांगून ठेवले होते की माझ्यानंतर संभाजी महाराजांना राजा बनवा. राजाराम आत्ता 10 वर्षाचे आहेत, त्यांना राजा बनवणं म्हणजे अष्टप्रधान मंत्र्यांच्या हातात स्वराज्य दिल्यासारखे होईल, अशी सूचना महाराजांनी आधीच हंबीररावांना करून ठेवली होती. म्हणजे शिवराय सुद्धा या अष्टप्रधान मंत्र्यांना आधीपासूनच ओळखून होते. त्यामुळे हे पत्र हंबीररावांना मिळताच त्यांनी त्याची माहिती संभाजीराजांना दिली व त्यांना सावध केले. पण एवढं होऊन सुद्धा ते लोक थांबले नाहीत. शंभूराजांना या सर्व गोष्टींची कल्पना आहे हे माहीत असून सुद्धा त्यांच्यावर विष प्रयोग करून त्यांना मारण्याचा प्रयत्न झाला, पण त्यात सुद्धा त्यांना यश मिळाले नाही.
त्यानंतर शंभूराजांना मात्र नाईलाज झाला. त्यामुळे त्यांनी या मंत्र्यांना व कट कारस्थान करणाऱ्या लोकांना हत्तीच्या पायाखाली तुडवून मारण्याची शिक्षा दिली. आणि अशा पद्धतीने महाराणी सोयराबाईंनी शंभूराजांच्या विरोधात केलेले सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले आणि अखेर 27 ऑक्टोबर 1681 रोजी रायगडावरच त्यांचा मृत्यू झाला. आणि त्यानंतर 12 फेब्रुवारी 1689ला त्यांचे पुत्र राजाराम राजेंचा राज्याभिषेक शंभूराजांच्या पत्नी येसुबाई यांनी रायगडावरती केला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ही माहिती किती माहितीपूर्ण ठरली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Sahyadri vede Trekkers या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.